स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे. जवळजवळ विद्यार्थी मित्रांनो तेरा हजार पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. त्याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती मी या चॅनलमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. फक्त व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघायचे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. आणि तुम्ही जर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाला नसाल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. कालपासून आपण एक नवीन व्हॉट्सअप चॅनल बनवला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स, सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असणार आहे. तर आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता बघा, मेन माहितीवरती आपण येणार आहोत. नऊ वर्षामध्ये मित्रांनो राज्यात पोलीस भरतीला ठिकाणी मुहूर्त मिळणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो दुसरा टप्पा ठिकाणी सुरू होणार आहे. तेरा हजार जागा ठिकाणी भरल्या जाणार आहेत. लोकसभा आचारसंहितेपूर्वी मित्रांनो होणार घोषणे. आता विद्यार्थी मित्रांनो ही घोषणा कशा संदर्भात असणार आहे याची माहिती बघा. राज्यात मित्रांनो गृह विभागाच्या माध्यमातून नऊ वर्षामध्ये तेरा हजार पदांची नवीन पोलीस भरती होणार आहे. त्या दृष्टीने गृह विभागाने नियोजन सुरू केले असून नवप्रविष्टांचे प्रशिक्षण मार्च अखेर संपेल. तत्पूर्वी लोकसभेची आचारसंहिता जाहीर होण्याअगोदर पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. आता बघा मित्रांनो, राज्याची लोकसंख्या वाढली पण पोलीस ठाणे आणि पोलिसांचे मनुष्यबळ तेवढेच असल्याची स्थिती आहे. गेल्या सत्तर वर्षापूर्वीच्या आकृतीबंधानुसारच मनुष्यबळ आहे. राज्यातील मित्रांनो सद्यस्थिती आणि वाढीव पोलिसांचे मनुष्यबळ, पोलीस ठाण्यांची गरज ओळखून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जून महिन्यामध्ये राज्याच्या गृह विभागाच्या नवीन आकृतीबंध तयार करण्यात आला आहे. त्यामुळे नवीन किती पोलीस भरतीची गरज आहे याचा अंदाज घेतला जात आहे. प्रत्येक शहर जिल्ह्याकडून वाढीव पोलीस ठाणे आणि मनुष्यबळांची मागणीचे प्रस्ताव मागून घेतले जात आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सतेज पाटील यांनी मांडलेल्या मुद्द्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृह विभागाच्या एक हजार नऊशे शहात्तरचा आकृतीबंध नव्याने सॉरी एकोणीसशे शहात्तरचा आकृतीबंध नव्याने तयार केल्याचं सांगितले होते. आता बघा मित्रांनो, गृह विभागाने तेवीस हजार पोलिसांची भरती केली आहे, तरी देखील पोलीस खात्याला मनुष्यबळ कमीच पडत आहे. त्यामुळे आता नवीन आकृतीबंधानुसार गृह विभागाकडून भरती होईल असेही सूत्रांनी सांगितलेलं आहे. आता बघा मित्रांनो, यामध्ये काय सांगितलेलं, दरवर्षी सहा हजार पदे रिक्त होत आहेत. किती? सहा हजार पदे ठिकाणी रिक्त केली जात आहेत. राज्याच्या पोलीस दलात दोन लाख कॉन्स्टेबल आहेत. त्यात मित्रांनो दरवर्षी अडीच ते तीन टक्के पोलीस सेवानिवृत्त होतात. एक हजारपर्यंत मित्रांनो पोलिसांचा पदोन्नती होते आणि काही जण मित्रांनो स्वेच्छानिवृत्ती घेतात, तर काहींचा अपघाती किंवा आजारपणामुळे मृत्यू होतो. अशा कारणांमुळे दरवर्षी जवळपास सहा हजार पोलिसांची पदे रिक्त होतात अशी माहिती मित्रांनो खास पथके व विशेष प्रशिक्षण विभागाकडून सांगण्यात आले आहे.
दोन वर्षाची मिळून अंदाजे तेरा हजार पदे रिक्त असतील. नुकत्याच मित्रांनो भरती नुकत्याच भरती झालेल्या नवप्रविष्टांचे प्रशिक्षण मार्च अखेर संपणार आहे. तत्पूर्वी नवीन पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते. त्याचवेळी वयोमर्यादेच्या उंबरठ्यावरील तरुण तरुणींना भरती संधी मिळू शकते असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो हे जो नवीन वर्ष दोन हजार चोवीस तर याच्या मित्रांनो स्टार्टिंगलाच या ठिकाणी मित्रांनो नवीन घोषणा ठिकाणी होणारे पोलीस भरतीची जवळजवळ तेरा हजार ठिकाणी पदं भरली जाऊ शकतात. तर विद्यार्थ्यांनो महत्त्वाची मोठी अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. पोलीस भरतीबाबत ए टू झेड सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे सर्व तुम्हाला अपडेट मिळणार आहे म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.